नमस्कार. राधानगरी विधानसभा मतदारसंघाची आज निवडणूक मतदान होत आहे आणि या दरम्यान जिल्ह्याचे नेते, राधानगरी विधानसभाचे अपक्ष उमेदवार माननीय ए वाय पाटील साहेब यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, Dudhsakhar News मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी मतदानाचा हक्क बजावला आपल्या मूळ गावी सोळांकूर येथे, त्याबद्दल आता परिस्थिती कशी वाटते किंवा मतदान अ, करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे लोकांना सांगा?
की आज मतदानाचा दिवस, सकाळपासून मी तालुक्यातनं फिरतोय. लोकांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह दिसला. निश्चितपणानं राधान तालुक्यातला एक उमेदवार म्हणून, अपक्ष उमेदवार म्हणून या तालुक्यातली सर्व जनता जनार्दन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, अपक्ष उमेदवाराला चांगल्या पद्धतीनं समर्थन करताना मला दिसत आहेत. आणि मग ह्या सगळ्या आजच्या समर्थनामध्ये दिसून असं येतं की निश्चितपणाने या निवडणुकीचा विजय निश्चित झालेला दिसतोय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
एकूण सर, नवीन मतदार आहेत, अजून पन्नास टक्केच्या दरम्यान मतदान झाले. मतदान होण्यासाठी लोकांना तुम्ही काय सांगा?
लोकांना मी आव्हान करायला लागलो आहे की मतदानाचा हक्क कुणी थांबवू नका. मतदानाचा हक्क आहे तो राज्याच्या हितासाठी, तालुक्याच्या हितासाठी, मतदारसंघाच्या हितासाठी सर्वच मतदारांनी शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करावा असे मी सगळ्यांना आव्हान क- करत आहे.
साहेब, एकूण पंच्याण्णवची पुनरावृत्ती होईल का आणि सांगली पॅटर्न जसं आपण अनेक वेळा म्हण बोललो तशा प्रकारची पुनरावृत्ती होईल का?
शंभर टक्के पंच्याण्णवची पुनरावृत्ती होणार. सांगली पॅटर्न या मतदारसंघामध्ये तुम्हाला तेवीस तारखेला दिसणार. आणि लोकांना मी सांगत आलो सकाळपासून, तेवीस तारखेला गारगोटीला गुलाल उधळायलाच या राधानगरीचा.
धन्यवाद सर. एकूण या मतदारसंघामध्ये पंच्याण्णवला जशी अपक्ष उमेदवार माजी आमदार नामदेवराव भोईटे यांनी विजय संपादन केला आणि सांगली पॅटर्नला लोकसभेमध्ये तशी घटना घडली, तशाच प्रकारे राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्याची पुनरावृत्ती होईल असं आपल्याला माननीय ए वाय पाटील साहेब यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.